मिरजेत आरपीआयचे नेते अशोक कांबळे गटाला धक्का, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे भाजपसोबत. सांगली लोकसभा निवडणुकीत महायुतीतील अनेक नेत्यांनी नाराजी दाखवत विरोधी गटाचा प्रचार करण्याचे जाहीर केले असताना आता मिरजेतून आरपीआय गटाच्या अशोक कांबळे गटाला धक्का बसला आहे. आरपीआय आठवले गटाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपट कांबळे यांनी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारात सहभाग घेतला. कालच आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी आरपीआय ही महायुतीबरोबरच असल्याचे जाहीर केले होते. तर आता मिरजेतील पदाधिकारी असलेले पोपट कांबळे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना आरपीआय आठवले गटाचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले महायुतीसोबत असल्याने आपणही महायुतीसोबत असल्याचे जाहीर करत प्रचारात सहभाग दर्शवला. तर आरपीआयचे अशोक कांबळे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करण्याचे जाहीर केल्याने व आता पोपट कांबळे यांनी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार करण्याचे जाहीर केल्याने आरपीआयमध्येच दोन गट पडल्याचे आता दिसून येत आहे.
Republican Party of India Athawale गट शहर जिल्हा अध्यक्ष व जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपटरामा कांबळे आज लोकसभा निवडणुकी लागलेला असून Republican Party of India Athawale गटाचा पूर्णपणे संजय काका पाटील यांना आमचा आर पी I तर्फे पाठिंबा जाहीर केलेला आहे. काल पत्रकार परिषद झाली सांगलीमध्ये, तिथंही सर्व पदाधिकारी व आमचे ज्येष्ठ नेते पश्चिम महाराष्ट्राचे जगन्नाथ ठोकळे साहेब होते, संजय कांबळे होते, राजेंद्र खरात होते, जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष सर्वोदय मॅडम बी होते. आणि आम्ही जाहीर करतो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गेले पंधरा वर्ष झालं भाऊच्या आणि काकाच्या पाठीशी आहे आणि इथून पुढेही आर पी आयचा गट पूर्णपणे ताकदीशी संजय काका खासदार यांच्या पाठीशी राहणार आहे. कसं असतं माहिती आहे काय, प्रत्येकाचा लोकशाही आहे, प्रत्येकांना जिथे तिथं काम करायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि शेवटी कसे आहे ती बी आमची नेते असल्यामुळं आम्ही छोटे कार्यकर्ते आणि नेतेच्या नेता काय करायला आहे हे बोलणं आम्ही तितपत अजून मोठं झालेलं नाही आहे. साहेबा जिकडं आहे तिकडं आम्ही निश्चित आर पी आयचा गट असेल.